गोपी दादाला भरवायचं, चला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ए, गोप्या दादा, बाहेर ये.
आईला पोरं भरवाय आले काय नो?
गजब बेइज्जती है.
बाहेर गेला तुला इथं, तुम्ही नंतर या.
ऐसा लगा मेरा मजाक.
काय वहिनी आली?
यही नहीं, अभी और सुनिए.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
शेवटी केला ना गोपी वरती डाव, आता आता भरावतो रंगाने डाव. चला, आली होळीच्या दिसाला. होय दादा, अख्ख्या गावात काळा कलर न भेटला तुम्हाला, काळा कलर कुठून भेटला? बघा तो उद्या तो जोपर्यंत अंगाला कलर लागत नाही ड्रायव्हरच्या तोपर्यंत गाडी हलून नाही देणार. काय करायची करा. म्हणजे आज कोण आज का ड्रायव्हर तुम्हाला कलर लावल्याशिवाय सुट्टी नाही देणार कोणाला. जाऊ द्या. अहो काही होते ते त्यांनी मला कामावून काढून दिलं, चला त्याला आपल्याला भरवायचं आहे.
अरे भंगार कुठून आले, काम सुद्धा करून द्यायला.
काय आलं, थोडा रंग लावला तरी तर वरच्या भर सरदेवानी रंग बदली तर माणसात माणूस नाही ठेवला. काय होतंय थोडा रंग लागला? मला वाटलं माझ्या पाहुणाचे. चला. ला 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 ला, आज रंग लावल्याशिवाय सुट्टीच नाही देणार. अहो मामी, मामी, तुमची पोरगी कुठे आहे?
ऐकत येते संध्याकाळी, लवकर जा इथून.
ओ मामी, एवढं काय तापायचं? तुमची पोरगी म्हणजे माई कोणी ना कोणी असं
हम करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
ए छोटा हातीवाल्या गाडी काढणार रोज तो कोण ऐकून गेली तर फुकट जागा दिली पार्किंगला, तर तुम्ही डायरेक्ट आमच्या पर ट्रॅक्टर मध्ये गाडी घालायला लागली.
गाडी ड्रायव्हर बाहेर गेलाय, नंतर गाडी काढितो.
ड्रायव्हर बाहेर गेलाय ते नका सांगू आम्हाला, आताच्या आता तुमची गाडी काढ.
5 मिनिटं थांबा, ड्रायव्हर चहा प्यायला गेला, येईन. एकटाच गेलाय, मला नेलंय नाही.
अरे तुमच्या पैसे नाही आज सांगा ना बरं. एक काम करा ना, तुमच्या ड्रायव्हरला तुम्ही इंडलक गेम खेळाय का म्हणून नाही सांगत. हे बघा ही इंडलक गेम.
इंडलक गेम मध्ये सगळ्यात जास्त आवडती गेम आहे ड्रॅगन वर्सेस टायगर. या ठिकाणी आपण टायगरवर पैसे लावले होते, स्टॉप बॅटिंग पण झालेली. आताच्या आता आपण पैसे जिंकलेले होते. हे जिंकलेले पैसे 2 मिनिटात आपल्या डायरेक्ट बँक अकाउंट मध्ये येते.
तुम्ही जर माझा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला बोनस पण भेटू शकतो. वरून आयफोन 16 प्रो मॅक्सची काही संधी सुद्धा आहे. विड्रॉल तर एवढं सोपं आहे, तुम्ही पेटीएम आणि युपीआय वरून विड्रॉल पण करू शकता. इंडियाचं एकदम ट्रस्टेड ॲप आहे. तुम्ही डिपॉझिट केल्यानंतर तुम्हाला 10% बोनस पण भेटेल. कशाचं वाट पाहता? लवकरात लवकर त्या लिंक बायोमध्ये ठेवलेली आहे, लवकरात लवकर त्या डाउनलोड करा आणि खेळा. काय उद्योग झाला माझ्या येऊ नका तुम्ही, तुमचा छोटा हाती चालू, आम्ही माझ्या ट्रॅक्टर चालू जाऊ का?
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
मम्मी, शेंगदाण्याची मिरची बांधून दे लवकर, पोरं थांबले, चपात्या बनव. हॅलो.
अरे ऐक ना गोप्या.
अरे निघायचं का नाही भाऊ? 12 वाजले पर आता टायमिंग चाललाय निघून.
अरे सगळ्या पोरांचं कॅन्सल झालं.
काय सगळ्या पोरांचं कॅन्सल झालंय?
अभी मजा आएगा ना भिड़ू.
मी तुम्हाला अक्षरशः सांगतो, मी एकटा जाऊन नाच करेन. मी एकटं पैसे कमावलेत, कामाला जाऊन लोकांच्या इथं भांडे धुवून. खरंच नाही येणार का?
खरंच नाही येणार कोण.
भाऊ, एकटा जातो, नाच करून येतो, बघत तू फक्त.
भैया, तुम्हाला अक्षरशः सांगतो, गावातल्या सगळ्याला वाटायचं गोपी एकटा फिरायला नाही जायचं. डायरेक्ट वैयक्तिक एकटा आलो, डायरेक्ट रिसॉर्ट बुक केले. त्याला बनवा एक वाळा. गोपी एक समुद्रात आला म्हणजे ना झाला. अक्षरशः अख्खा समुद्र फिरतो आणि मग मित्रांची जाळी तो. ए,
मौत को छू के टक से वापस आ सकता।
लाव लाव चावी, चल. लय लायकी काढीत होते, गोप्या समुद्रात नाही येणार, समुद्रात नाही येणार. एकदा समुद्रात आलोय आणि आता डायरेक्ट समुद्रात डायरेक्ट वाहून जाणार. पैशावरून लायकी काढीत होते काय वाघ एकटा आलाय फिरायला. हॅलो, अगं मम्मी, कोकणात आलोय, नारळ किती आणायचे सांगितलं. झाड माणसं चढलेत, आणतो मग नारळ. आपल्या इकडे मरणाची महाग झालीत नारळ. नाही नाही, दाई का आणतो तरी पण.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
नाही, थोडं वज होईन, परत कोण पैसे घाली नारळाला. हा, चालतंय, ठेवू का? आलो. एकटा आलतो गुरुमी गुरुमी फिराय, पण एकट्याला काय मजा आहे नाही. यांचे सगळ्यांचे मित्र मित्र इथं, मी एकटाच आलो इथं, मला कोणी भाव पण द्यायना. आता जातो घरी, जाऊ द्या, परत जिंदगीत एकटा नाही येणार.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
हॅलो पोरांनो, गावठी विमानात बसलोय, रायगड फिरायला आलोय डायरेक्ट. हा, नाही नाही, बरंच वरती नाही, थोडं बी वाटत आहे, पण 4 मिनिटात पोहोचल म्हणतात. बर बर, ओ पळवा.
बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर।